तीन सामने, दोन कर्णधार, ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या वन डे सिरीजसाठी टीम इंडियाची घोषणा. तर पहिला सामना कधी होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर यू ए ईमध्ये नऊ ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान एकूण आठ संघात आशिया कप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. गतविजेता टीम इंडिया यंदाही आशिया कप जिंकणार असा ठाम विश्वास क्रिकेट चाहत्यांना आहे. या आशिया कप स्पर्धेतील सहाव्या सामन्यात चौदा सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान सामना भारताने जिंकलेला आहे. तर पहलगाम हल्ल्यानंतरही हा सामना झाला आणि त्यामध्ये भारताने पाकिस्तानचा पराभव केला, वाईटरित्या पराभव केला. आणि बी सी सी आयने त्या दरम्यान बी सी सी आयने एक मोठी घोषणा केली आहे. तर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये मालिकेचे बी सी सी आयने आयोजन केलेलं आहे. भारत ए आणि ऑस्ट्रेलिया ए या दोन्ही टीमामध्ये आयोजन केलेलं आहे. तर तीन सामने, एक मालिका आणि दोन कर्णधार असणार आहेत या मालिकेमध्ये. तरी बी सी सी आयने ऑस्ट्रेलिया ए विरुद्धच्या तीन एकदिवसीय मालिकेसाठी इंडिया ए टीमची घोषणा केली आहे. बी सी सी आयने सोशल मीडियावरून याबाबतची माहिती दिली आहे. इंडिया ए विरुद्ध ऑस्ट्रेलिया ए यांच्यात एकूण तीन एकदिवसीय सामने खेळवण्यात येणार आहेत. या मालिकेचं आयोजन तीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबर दरम्यान करण्यात आलं आहे. या तीन सामन्यांच्या मालिकेत इंडिया एचं खेळाडू नेतृत्व करणार आहेत. तर ऑस्ट्रेलिया ए विरुद्धच्या पहिल्या सामन्यात रजत पाटीदार भारताचं नेतृत्व करणार आहे. तर शेवटच्या दोन सामन्यात तिलक वर्मा भारत अ संघाच्या कर्णधारपदाची धुरा सांभाळणार आहे. या मालिकेतील तिन्ही सामने कानपूरमध्ये होणार आहेत. त्यामुळे दोन्ही संघाचा प्रवासाचा वेळ वाचणार आहे. तसेच या तिन्ही सामन्यांचा दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी म्हणजे दीड वाजता सामन्याला सुरुवात होणार आहे. तर आपण पाहूया ऑस्ट्रेलिया ए विरुद्धच्या मालिकेचं संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना तीस सप्टेंबर रोजी कानपूर येथे होणार आहे. दुसरा सामनाही तीन ऑक्टोबर रोजी कानपूर येथे होणार आहे. तिसरा सामना पाच ऑक्टोबर रोजी कानपूर या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर वन डे सिरीजसाठी टीम इंडियाची घोषणा, तर कोणते खेळाडू असणार आहेत हे आपण पाहूया. तर पहिल्या सामन्यासाठी रजत पाटीदार हा कॅप्टन असणार आहे. तर प्रभसिमरन सिंग, रियान पराग, आयुष बदोनी, सूर्यांश शेडगे, विपराज निगम, निशांत सिंधू, गुरजपनीत सिंग, युद युधवीर सिंग, रवी बिश्नोई, अभिषेक पोरेल, प्रियांश आर्या आणि सिमरनजीत सिंग असे असणार आहे पहिल्या वनडेसाठी टीम. तर दुसऱ्या आणि तिसऱ्या वनडेसाठी इंडिया ए टीमचा कर्णधार तिलक वर्मा असणार आहे. तर रजत पाटीदार उपकर्णधार असणार आहे. नंतर अभिषेक शर्मा, प्रभसिमरन सिंग, रियान पराग, आयुष बदोनी, सूर्यांश शेडगे, विपराज निगम, निशांत सिद्धू, गुरजपनीत सिंग, युधवीर सिंग, रवी बिश्नोई, अभिषेक पोरेल, हर्षित राणा आणि अर्शदीप सिंग. तर अशी असणार आहे दुसऱ्या आणि तिसऱ्या वनडेसाठी भारतीय टीम. पहिल्या आणि दुसऱ्या तिसऱ्या वनडेसाठी थोडी टीम चेंजेस आहे, नाहीतर टीम सेमच आहे. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, team India A team India ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? आपण आज काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.